निसर्गातील एक उत्तम दर्जाचा इंजिनियर म्हणून ज्या पक्षाची ओळख आहे किंवा ज्याचं घरटं जगभर प्रसिद्ध आहे असा पक्षी म्हणजे सुगरण. या सुगरण पक्षाचं घरटं नक्की कोण बांधतं? तर यातील नर जो असतो तो हे घरटं बांधत असतो. त्याची घरं बांधण्याची कला किंवा त्याचं घर बांधण्याचं हवामानशास्त्रातील जे नियम आहेत किंवा जो अचूक अंदाज आहे त्याबद्दल आपल्याला काही वेगळी माहिती आहे का? त्यात यातीलच एक उदाहरण म्हणजे की सुगरण पक्षी ज्यावेळेस घर बांधतो त्यावेळेस तो पुढील हवामानाचा अंदाज घेऊन घर बांधत असतो. म्हणजेच काय की जर पाऊस लवकर होणार असेल आणि भरपूर होणार असेल तर त्या पक्षाचं घरटं हे विहिरीच्या वरच्या बाजूला असतं. म्हणजेच काय की जर जास्त पाऊस झाला, विहिरीचं पाणी वाढलं तर माझं घरटं पाण्यामध्ये बुडू नये या उद्देशाने तो बांधतो. पण याचाच वापर करून जुन्या काळची माणसं हे भाकीत करायची की सुगरण पक्ष्यांनी जर घरटं जास्त विहिरीच्या पाण्याच्या जवळ बांधलं तर यावर्षी पाऊस उशिरा आणि थोडाच होणार आहे, जर घरटं वरती बांधलं तर पाऊस लवकर आणि भरपूर होणार आहे. याबद्दल आपल्याला काही वेगळी माहिती असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.